आता कमळ कमळ मोठ कमळ अतिशय जोमान या जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये फुललेलं आहे म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर हास्य दिसत आहे हेच मी सांगितलं पक्ष वेगळा होता हे हा पक्ष प्रवेश करण्यासाठी माझ्या तालुक्यातून आणि माझ्या शेजारचा माडा तालुक्याचे विद्यमान माझे आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव आणि माझ्या तालुक्यातले माझे आमदार यशवंत माने यांच्या प्रवेशासाठी आम्ही लोकांना फक्त आव्हान केलं साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटरवर स्वतःच्या वाहनातून मिळेल त्या वाहनातून माझ्या मतदारसंघातले कार्यकर्ते अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खर्चानं इथं येऊन आम्हाला आशीर्वाद दिला त्याच्यावरून माझी खात्री पटली की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या कार्य माझ्या तालुक्यातल्या मतदारांना कार्यकर्ता अपेक्षित होतं तशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसाला सर तुम्ही गेल्या अनेक वर्ष तीन वेळेस राष्ट्रवादी आमदार होता त्यानंतर तुमचा मतदारसंघ आरक्षित झाला निष्ठाने तुम्ही पक्षाचा उमेदवार निवडून आणलात आणि मुस्तोलापूर जिल्ह्याचं राजकारण असं की कोणी कोणाच्या मतदारसंघामध्ये ढवळाढवळ करत नाही दौल इंटरफेअर करत नाही मग असं काय झालं की पक्ष बंद आता तुम्हाला सगळ्यांना मीडियावर तुम्ही बघत असाल की जिथं शिस्त राहिले पक्षामध्ये त्या बेशिस्त पक्षामध्ये राहून आपण बेशिस्त व्हायचं का आम्ही आमचे त्यावेळेचे नेते अजितदादा त्यांच्यातरी शिस्तप्रिय माणसं म्हणून करता आम्ही अजितदादा बरोबर गेलो पण आज जर तुम्ही बघितलं मीडियावर तुम्ही बघत असाल लांब जर असला तरी हा बेशीच झाला पक्ष आणि ही जर पक्ष अशा प्रकारे वेळीच कंट्रोल नाही केलं तर पक्षाला महाराष्ट्रात माणसं उभा करायला सुद्धा मिळणार आहेत अशी परिस्थिती होईल उमेश पाटलांना जिल्हाध्यक्ष केल्यानंतर कोण मी ओळखत नाही ना मी अशा बारक्या माणसाला ओळखत पण नाही माझा मतदारसंघच ओळखत नाही मी द्या सोडून त्यामुळे ते त्याच्यावर नो कॉमेंट्स